नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं ग्रीन गोल्ड ॲग्री आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, कोथिंबीर लागवडीकडं बऱ्याच शेतकऱ्यांचा कल सध्या दिसतोय आणि त्या वेळे त्याबद्दल आपल्याला बरेचसे कमेंटसुद्धा शेतकऱ्यांचे येतात की कोथिंबीर लागवड नक्की कधी करायला पाहिजे. तर मित्रांनो, एक ठराविक पिरियड असतो ज्या पिरियडमध्ये आपण तो भाजीपाला जर केला तर त्याला शंभर टक्के रेट मिळतो. मग आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की कोथिंबीर लागवडीचं नियोजन नक्की कधी करायला पाहिजे. म्हणजे उन्हाळ्यामध्ये तर पैसा होतो, पण आता व्हरायट्या अशा नवीन नवीन आपल्याला मार्केटमध्ये मिळत आहेत की त्याच्यातून आपल्याला आता टायमिंग निवडणं खूप मुश्किल झालं आहे, खास करून उन्हाळ्याचा. मग पावसाळ्यामध्ये असा कोणता टायमिंग आहे ज्या टायमिंगमध्ये आपण लागवड केल्यानंतर शंभर टक्के आपल्याला फायदा होऊ शकतो? तर याचीच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर किंवा फेसबुक पेजवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि फेसबुक पेजला फॉलो करायचं आहे. तर तुम्ही जर पूर्ण वर्षाचा जर आढावा जर घेतला किंवा व्यवस्थित अभ्यास केला किंवा अनुभव जर घेतला तर तुमच्या हे लक्षात येईल की साधारणतः उन्हाळ्यातले ती तीन वर्षाचा जर कालावधी पकडला तर तीन वर्षातून फक्त एकच वर्ष असं येतं की ज्या वर्षामध्ये कोथिंबीरीला उन्हाळ्यामध्ये चांगला भाव मिळतो, म्हणजे एप्रिल आणि मे महिन्यात. जून महिन्यात बऱ्यापैकी भाव असतो, परंतु तुम्ही जर पाहिलं तर दोन वर्षापासून आपल्याला या कालावधीमध्ये रेट वाढलेला पाहायला मिळत नाही. का? तर वाढत्या टेम्परेचरमध्ये सुद्धा आता जे वाण नवीन येत आहेत ते वाण शंभर टक्के चांगले येतात, जवळजवळ नव्वद टक्के जर्मिनेशन त्यांचं होतं. आणि मग अशा वेळी प्रत्येक शेतकऱ्याचा जो कल असतो की आपल्याला या वातावरणामध्ये कोथिंबीर लागवड करायची, तर ते वा अवेलेबल होणाऱ्या वाणामुळे आणि त्याच्यावर वातावरणाचा कोणताही इफेक्ट न झाल्यामुळे आवक जास्त प्रमाणात उन्हाळ्यामध्ये वाढते, परिणामी तिथं रेट मिळत नाही. मग असा कोणता कालावधी आहे की ज्या कालावधीमध्ये रेट मिळू शकतो? आता याच्यामध्ये फिफ्टी फिफ्टी चान्सेस जे जे महिने आहेत तर हे आहे मेचा शेवटच्या आठवड्यापासून पूर्ण जून महिना. कारण जून महिना सुरू झाला की बऱ्याच ठिकाणी पाऊस पडायला सुरू होतो, अतिशय चांगला पाऊस पडतो काही ठिकाणी, तर काही ठिकाणी जुलै महिन्यामध्ये पाऊस पडतो. परिणामी उत्पादन जे आहे हे घटलं जातं आणि काय होतं की या परिस्थितीमध्ये मोसमी वारे जे आहेत तर हे वाहतात किंवा अवकाळी वातावरण तयार होतं. मग ज्या ठिकाणी कोथिंबीरीचा पट्टा असतो त्या ठिकाणी पण खूप पाऊस होतो, ज्या ठिकाणी अवकाळी पडतो तिथं पण नुकसान होतं. मग परिणामी इथं आपल्याला डबल संधी तयार होते रेट वाढण्याची, परंतु चान्सेस मात्र फिफ्टी फिफ्टीच असतात, कारण प्रत्येक ठिकाणी पाऊस पडतो असं नाही. आता हा झाला फिफ्टी फिफ्टी चान्सेस जूनमधला, साधेलच असं नाही, एखाद्या वर्षी चांगलं साधेल, एखाद्या वर्षी फेल जाईल. मग दुसरा चान्स कोणता आहे? तर आता मला कमेंट आली होती की आपण जर समजा गणपतीमध्ये जर लागवड केली तर चालेल का? तर त्यावेळेस मला असं वाटतं की गणपतीच्या पिरियडमध्ये तुम्ही फार तर डांगरकडे लक्ष दिलं पाहिजे किंवा गणपतीपासून अगदी दिवाळीपर्यंतच्या पिरियडमध्ये डांगरकडे थोडंसं लक्ष द्या. त्यानंतर दिवाळी संपल्यानंतर पोळा होऊन दसरा सुरू होतो, तर दसऱ्याच्या पिरियडमध्ये आपल्याला कोथिंबीर ही पडली पाहिजे किंवा त्याच्या अगोदर पंधरा दिवस का होईना पण कोथिंबीर ही पडली पाहिजे. आणि तिथून पुढं जो साधारणतः पोळ्यापासूनचा जो कालावधी आहे, म्हणजे गणपतीपासूनच पकडा, गणपतीपासून आपला जो कालावधी आहे हा कोथिंबीरीचा चालू होतो. म्हणजे अगदी सप्टेंबर सप्टेंबर म्हणण्यापेक्षा ऑगस्ट एंडिंगला किंवा पंधरा ऑगस्टच्या नंतर आपला एक पहिला प्लॉट पडला पाहिजे. पंधरा ऑगस्ट नंतर साधारणतः एक सप्टेंबरला प दुसरा प्लॉट पडला पाहिजे आणि परत पंधरा सप्टेंबरला तिसरा प्लॉट पडला पाहिजे. म्हणजे हे जे सर्क्युलेशन आहे ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर या तीन महिन्यामध्ये रेट कोणत्याही क्षणी वाढू वाढतो आणि कधीही थोडा कमी होऊ शकतो. खूप कमी होत नाही, परंतु या तीन महिन्यामध्ये एक कालावधी असा येतो, एक महिन्यापेक्षा जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस दिवस तेजीमध्ये असतात आणि या तेजीमध्ये आपला प्लॉट आला पाहिजे. मग आता ही तेजी कधी कधी काय होतं की ज्या परिस्थितीमध्ये मागच्या वर्षी जर समजा ऑक्टोबर एंडिंगला जर मार्केट सापडलेलं असेल तर असं नाही की ते ह्या वर्षी पण ऑक्टोबर एंडिंगला सापडेल, त्या वर्षी ऑक्टोबरच्या सुरुवातीच्या कालावधीमध्ये सुद्धा सापडू शकतं. त्यामुळं तुमचं जर बजेट असेल आणि तुम्हाला जर कोथिंबीर पीक करायचं असेल तर आता येणारा जो कालावधी आहे हा अगदी बेस्ट आहे, चांगला आहे. आणि याच्यामध्ये फक्त तुम्हाला काय करायचं तर टप्पा करायचा आहे, फक्त टप्प्यावर टप्पा करत राहायचं आहे, जेणेकरून तुम्हाला रेट जरी कमी पडला तरी नुकसान जास्त होणार नाही आणि रेट जर सापडला तर चांगल्यापैकी प्लॉटचे पैसे होऊन जातील. आणि इथून पुढचा जो कालावधी आहे याच्यामध्ये ऑगस्ट म्हणजे पंधरा ऑगस्टच्या नंतर जर तुमची पेरणी असेल तर तुमचा तोटा जो आहे हा कमी होणार आहे आणि तुम्हाला फायदा जास्त होणार आहे. फक्त लक्षात ठेवा, क्षेत्र जे आहे हे चांगलं असावं. क्षेत्रामध्ये जर तुम्हाला हुमणीचा प्रादुर्भाव पहिलाच जाणवत असेल तर आत्ताच त्याचं नियंत्रण करायला सुरू करा. हुमणीच्या नियंत्रणासाठी बी व्ही एम म्हणजेच बे बिव्हेरिया व्हर्टिसिलियम आणि मेटारायझम या बुरशींचा वापर करा. त्यासोबतच जर बुरशीचा अटॅक जास्त होत असेल तर पेरणीवेळी ट्रायकोडर्मा किंवा सुडोमोनास यांची ड्रिंचिंग करा किंवा ट्रायकोसुडो आणि बॅसिलस यांची ड्रिंचिंग करा, जेणेकरून जमिनीमधली जी काही हानिकारक बुरशी आहे ही कंट्रोल होईल. नंतर मग त्याच्यामध्ये अँट्राकॉल घ्या, रोको घ्या, एम पंचेचाळीस घ्या, नंतर कॅब्रेटॉप घ्या, नंतर दुसरं अजून काही घ्या. ह्या फंद्यात पडू नका, कारण हे जे फंदे आहेत हे आपल्या शेतकऱ्याच्या गळ्याला पडलेले आहेत. त्यामुळे या फंद्यात कधीही पडू नका. सरळ सरळ जैविक पद्धतीनेच बुरशीचं नियंत्रण करा, कारण जैविकमध्ये फक्त एक जरी लिटर आपण सोडलं तरी एक एकरचा जी बुरशी आहे ही पूर्णपणे कंट्रोल होते. इथं आपल्याला दोन दोन किलो जरी पावडर वापरली तरी रिझल्ट येणार नाही, म्हणजे येईल पण त्याच्यासाठी तुम्हाला खर्च जास्त होईल. त्यापेक्षा जैविक जे आहे कमी खर्चामध्ये एक लिटर जरी वापरलं तरी तुम्हाला पुढचे च पंचेचाळीस म्हणजे पूर्ण एक पीक निघेपर्यंत सुद्धा तुम्हाला सोडायची गरज नाही. अशा पद्धतीने जर नियोजन केलं तर तुमचा कमी खर्चामध्ये प्लॉट उभा राहील. त्यासोबत तुम्हाला खत व्यवस्थापन करायचं असेल तर चोवीस चोवीस किंवा अठ्ठावीस अठ्ठावीस या खतांचा तुम्ही वापर करू शकता, ज्याच्यामध्ये कोथिंबीरीचं पीक जे आहे हे चांगल्या प्रकारे ग्रीप घेईल आणि वाढेलसुद्धा. त्यासोबतच तुम्ही काही कंपोस्ट खत असेल किंवा ऑर्गॅनिक खत असेल यांचा वापर करत चला. म्हणजे एक बॅग जर तुम्ही रासायनिक वापरली तर एक बॅग कॉम्प्लेक्स वापरा किंवा मग ऑर्गॅनिक वापरा किंवा एन पी के कन्सोर्शिया वापरा. याच्यामध्ये काय होणार आहे की तुम्ही जे खत देत आहे त्याला जोडीला आणखी ऑर्गॅनिक जर दिलं तर तिथं तुमच्या पिकाला स्ट्रोक मिळेल, म्हणजे ग्रोथ मिळेल आणि जमीनही चांगली राहील आणि जमिनीमध्ये जी उत्पादन क्षमता आहे ही चांगल्या प्रकारे वाढेल. फक्त रासायनिक देऊन काही होणार नाही. रासायनिक जर देत असाल तर त्याच्यामध्ये बॅक्टेरियासुद्धा देणं तेवढंच गरजेचं आहे, कारण आपण दोनशे किलो रासायनिक टाकतो परंतु ते दोनशे किलो अपटेक होण्यासाठी बॅक्टेरिया टाकत नाही, परिणामी आपल्याला पाहिजे तेवढा रिझल्ट मिळत नाही. त्यामुळे या गोष्टी लक्षात ठेवा आणि व्यवस्थित कमी खर्चाचं नियोजन बसवा. पाऊस पुढं किती पडतो याचा अंदाज नाही आहे, पण पाऊस जर जास्त पडला तर मात्र तुम्हाला जैविक बुरशीनाशकाशिवाय पर्याय नाही आहे, नाहीतर तुमचा प्लॉट जो आहे हा जगणार नाही. पाणी जास्त झालं तर रासायनिकमध्ये तुम्ही किती बुरशीनाशक सोडली तर बुरशा आता सध्याच्या कंडिशनमध्ये अशा लागतात की ज्या कंट्रोल होत नाहीत. त्याच्यासाठी आपल्याला जैविक पद्धतीनेच बुरशी नियंत्रण करायचं आहे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुमच्या लक्षात आला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि त्याच्यासोबत आणखी तुम्हाला काय माहिती पाहिजे याचेसुद्धा कमेंट करून सांगा. धन्यवाद.